सांगतेच मी यांना आता. का हो? ही बाई कोण आहे तुम्हाला एवढी मेसेज करते?
कोणती बाई?
हे पा बरं ही. हाय, जेवण झालं का? काय करायलास? कुठं आहेस?
अगदी मैत्रीण आहे माझ्या ऑफिस मधली.
हा, तुमच्या बाया पण मैत्रिणी का?
हा.
हा.
त्यात काय एवढं?
काहीच नाही तेवढं.
काहीच नाही.
अहो, तुम्ही गडी माणूस आहेत ना, गड्या माणसासोबत मैत्री करा ना. मी तुम्हाला काही म्हणते का? पण बायासोबत मैत्री का करताय तुम्ही? असं मला बरोबर नाही वाटत.
अगं एवढं काय त्यात, एवढं काय झालं त्यानं काय विचारलं तुला? नुसतं विचारलं ना जेवण झालं का? कोणी पण विचारते, त्यात काय एवढं?
हा.
हम्म.
पण ते आपली ओळखीची ना पाळखीची.
अगं माझ्या ओळखीची आहे ना ती, माझ्या ऑफिस मधली आहे ना ती. तुला म्हटलं माझी फ्रेंड आहे म्हणून.
फ्रेंड?
हा.
मग तिचा मला का बरं मेसेज येत नाही, कधी फोन येत नाही, तुम्हालाच काय येतो?
अगं तुझ्या ओळखीचं नाही म्हणून तुला येत नाही, माझ्या ओळखीचे मला येते ना.
हा का?
हा.
मग मला पण ओळख करावं लागेल.
हा कर ना. किती शक करतेस अगं? ऑफिसवरून घरी आलो, नुसतं माझं मोबाईल चेक करत बसतेस. इंस्टाग्राम चेक कर, व्हॉट्सअप चेक कर. तुला काही काम नाही का दुसरं? हा, रोज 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 हेच काम आहे तुला?
अहो, तुम्हाला काय वाटते मी तुमच्यावर शक करते?
करते नाही, करतेस.
नाही हो, तुम्ही गलत समजताय. मला तुम्हाला गमवायची भीती वाटते. आणि राहिली गोष्ट शक करायची, तर तुम्ही शक करण्यासारखं करायचंच नाही ना, वागायचंच नाही तसं.
म्हणजे आता त्या बाईला मी म्हटलं का मला तू मेसेज कर की मी जेवलो का, असं म्हटलं का मी तिला?
हा, मला मान्य आहे. त्या बाईने मेसेज केला, तुमचा रिप्लाय द्यायचा काय गरज आहे?
अगं देते कोणी बी, मैत्रीण नाही होती माझी.
नाही.
काय नाही?
इथून पुढे तुम्ही रिप्लाय द्यायचाच नाही.
का नाही द्यायचा?
ती मेसेज करून करून थकून जाईल. रोज तर तुम्ही कामाला सोबत जाताय ना, मग मेसेज करायचा संबंधच काय?
हे बघ, मला माहिती आहे तुला दुसरं काहीच काम नाही. मी घरी आलो तर बसलो कम्प्युटर थोडा वेळ, तुझ्या डोळ्यात नुसता सल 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 सलतो. हे बघ पूजा, तुला एक गोष्ट सांगतो. ही जी शकची बिमारी आहे ना, त्याच्यावर मेडिसिन बनलेलं नाही. त्या गोष्टीचा काहीच इलाज नाही. तू स्वतःला ती बिमारी लावून घेऊ नको. तुला मी लई वेळेस म्हटलंय, माझं कुणाशी काही चक्कर नाही आहे. सरळ सांगतोय मी, याचा इलाज नाही आहे. कळालं तुला?
इथून पुढे जर माझ्यावर शक केलास, खरंच त्या बाईला I love you, खरंच.
हे बघा, तुम्ही पहिले या बाईला ब्लॉक करा आणि जर तुम्ही या बाईला ब्लॉक केलं ना, मी तुमच्यावर कधीच शक नाही करणार, खरंच सांगते.
हे बघ पूजा, मी तशा नवऱ्यापैकी नाही मी तुझ्यासमोर ब्लॉक करेल आणि ऑफिसला गेल्यानंतर त्याला अनब्लॉक करेल. मला त्याला ब्लॉक करायची काहीच गरज नाही. मला माझ्यावर विश्वास आहे, माझं तिचं काहीच नाही. काल तुला
कळालं तुम्ही किती शाहजी ते कळालं.
बरं कर, तुझ्या हाताने ब्लॉक कर. मी ऑफिसवर गेल्यानंतर अजून काढून टाकेल. कर ना ब्लॉक.
म्हणजे का काढताल तुम्ही? तुमचं तर काही नाही ना तिच्यासोबत.
अगं मग तुम्ही हे ब्लॉक केल्यानंतर त्याचं का संपून जाईल का माझं त्याचं? तुला आणखी एकदा म्हणतो मी, नीट राय, नीट राय.
मी तेच सांगते तुम्हाला, तुम्ही पण नीट राहा.
अगं तू काय पागल बिगल झालीस का? अगं माझं त्याचं काय नाही, तुला सांगितलं ना एकदा.
मलाच पागल म्हणतात.
अगं मैत्रीण आहे ती माझी. हा दिमाग आहे की नाही का थोडंफार आहे?
आहे.
बरं हे बघ, तुझ्या डोक्याला डोकं लावून परेशान झालोय. तुला माझ्यावर विश्वास नाही ना? एक काम करूया, आपण दोघं अलग होऊन जाऊया. बस, आता मला झेलणं होत नाही तुझ्यासोबत.
अलग?
हम्म.
तुम्ही जरी मेलात जरी ना, त्या सरणात येऊन उडी मारीन, पण अलग नाही होऊ देणार, समजलं?
म्हणजे मला जगू देणार नाहीस, मरू देणार नाहीस.
जगायचं तर फक्त माझ्यासोबत आणि मरायचं ते पण माझ्यासोबत.